बाबा साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टीच्या, भारतीय जनता पार्टीच्या,
भारतीय जनता पार्टीचा. माननीय श्री भास्करआबा दानवे साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
दानवे साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
जालना भाजपच्या शहर जिल्हाध्यक्षपदी भास्करआबा दानवे यांची निवड, तर जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी नारायण कुचे यांची वर्णी. कार्यकर्त्यांकडून आनंदोत्सव साजरा. जालन्यात भाजप शहर जिल्हाध्यक्षपदी भास्करआबा दानवे यांची निवड करण्यात आली आहे, तर जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्षपदावर नारायण कुचे यांची वर्णी लागली आहे. आज दिनांक 13 मंगळवार रोजी 4 वाजेच्या सुमारास महाराष्ट्रभरातील भाजपच्या जिल्हाध्यक्षपदांची निवड जाहीर करण्यात आली. यामध्ये जालन्यात जिल्हाध्यक्षपदांच्या शर्यतीमध्ये भाजपचे आमदार बबनराव लोणीकर तसेच नारायणराव कुचे यांची नावं चर्चेली जात होती. मात्र यामध्ये नारायण कुचे यांची जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आहे, तर शहर जिल्हाध्यक्षपदी भास्करआबा दानवे यांची निवड करण्यात आली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. यावेळी माध्यमांशी संवाद साधत असताना नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष भास्करआबा दानवे म्हणाले की, मागील 3 महिन्यांपासून भाजपच्या वतीने संघटन पर्व सुरू असताना अत्यंत काटेकोरपणे तसेच वार्डनिहाय, बूथनिहाय असे नियोजन आमच्या वतीने करण्यात येत असून जालना शहरातील प्रत्येक वार्डामध्ये भाजपच्या शाखा स्थापन करणार असल्याचे ते म्हणाले. केंद्रामध्ये तसेच राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे आणि आता महानगरपालिकेसुद्धा आम्ही तळागाळापर्यंत पोहोचून त्यासाठी काम करत असल्याचे ते म्हणाले. यावेळी भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
निश्चितच आज भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीनं आज महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हाध्यक्षांची निवड यादी जाहीर झालेली आहे. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास, सबका विश्वास या नरेंद्र मोदी यांच्या म्हणीनुसार आपल्या देशाचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी सर्व घटकातील समाज, सर्व घटक बांधवांना सोबत घेऊन आजपर्यंतचा जो काही राजकीय प्रवास त्यांचा झालेला आहे, निश्चितपणानं आज महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीनं आपल्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय बावनकुळे साहेब, कार्यकारी अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आपले नेते सन्माननीय रावसाहेब पाटील दानवे यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्याची भारतीय जनता पार्टीची जिल्ह्याच्या अध्यक्षाची निवड झालेली आहे आणि ती यादी दुपारी 4 वाजता घोषित झाली.
बरं, खरं तर महानगरपालिकाच्या निवडणुकाच्या तोंडावर तुमची निवड झाली आहे महानगराध्यक्ष म्हणून. काय संकल्प तुमचा असणार आहे आता?
निश्चित आमच्या यापूर्वीचे महानगराचे जिल्हाध्यक्ष सतीशजी जाधव, यापूर्वीचे ग्रामीण जिल्ह्याचे अध्यक्ष बद्रीनाथजी पठाडे, सिद्धिविनायकजी मुळे, धनराजजी काबले आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आम्ही जालना शहरामध्ये अनेक दिवसापासून काम करतो. गेल्या 3 महिन्यापासून भारतीय जनता पार्टीचं संघटन पर्व हे पर्व सुरू असताना बूथ रचना, बूथ समित्या स्थापन करणं, मंडळाच्या निवडणुका घेणं आणि नंतर आज जिल्ह्याच्या अध्यक्षांची निवड झालेली आहे. जालना शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या शाखा स्थापन करू, यापूर्वी सुद्धा केलेले आहे आणि भारतीय जनता पार्टीचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने जालना शहरामध्ये चालतं. आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. या दोन्ही सरकारच्या माध्यमातून जालना महानगराच्या साठी ज्या काही गोष्टी करता येईल त्या भविष्य काळामध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न करू.